नमस्कार, मी अमोल. आज आपण दादर या ठिकाणी आहोत, चैत्यभूमी या ठिकाणी आलेलो आहोत आणि आज येण्याचं कारण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना लाखो भाविक विनम्र अभिवादनासाठी या ठिकाणी येतात आणि ह्याचाच आढावा घेण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, इकडे काय काय व्यवस्था केलेली आहे आणि इथल्या लोकांना काय वाटतं हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा. सर, काय माहिती द्याल, आज तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने येता या ठिकाणी, काय वैशिष्ट्य असतं आणि कसा प्रतिसाद मिळतो?
बाबासाहेबांनी ज्यावेळेस धर्मांतर केलं एकोणीसशे छप्पन साली, त्यावेळेस हे जे त्रिरत्न बौद्ध महासंघ जे संस्थापक आहे ते भंते उर्ग्येन संघरक्षित आहेत. तर बाबासाहेबचं जे स्वप्न होतं की माझा जो चळवळीचा जो प्रशिक्षक आहे तो शिकलेला पाहिजे, आणि त्यानुसार भंते संघरक्षितनी तीन वेळा बाबासाहेबांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये बाबासाहेबांना पूर्ण खात्री होती की हे जे भिक्षू आहेत ना, आप आपली जी चळवळ आहे, जी धर्मांतराची चळवळ आहे ते पुढे घेऊन जाईल. आणि ती चळवळ आज इथे आम्ही अडतीस वर्ष झाले, अडतीस वर्षापासून इथे त्रिरत्न बौद्ध महासंघ धम्मप्रचार आणि प्रसार करतो. तर भारतातील कानाकोपऱ्यातील लोक, सर्व जाती धर्माचे लोक इथे येतात, महापरिनिर्वाण वंदन करतात आणि त्यांच्या आपापल्या घरी जातात. तर अशा पद्धतीने हे जे कार्य आहे हे सुरू आहे आणि हे जे आंदोलन सुरू आहे हे जे राष्ट्रीय जवळजवळ पंचावन्न देशामध्ये हे काम सुरू आहे.
कुठून आलात तुम्ही?
हां, मी नाशिकहून आलेलो आहे. मी धम्ममित्र डी एम सोनवणे आणि जी एफ आरला आहे. आणि जे आज जवळजवळ पस्तीस वर्षापासून मी जेव्हा मित्रही नव्हतो आणि त्या वेळेपासून मी चैत्यभूमीला आणि दीक्षाभूमीला हे माझं कंटिन्यू सातत्य आहे.
एक महिला म्हणून तुम्हाला इकडे येताना काय वाटतं की
महिला म्हणून म्हणजे कसं, आज जे बाबासाहेबांनी आपल्याला ज्या गोष्टी दिलेल्या आहेत नाही का, महिलांसाठी बाबासाहेबांनी खूप अ, अ, म्हणजे करून ठेवलेलं आहे, खूप केलेलं आहे. तर अ, नक्कीच त्यांचे उपकार आहेत नाही का. तर त्यांच्या उपकाराला म्हणतो ना आपण की कुठेतरी आज महापरिनिर्वाण दिन उद्या आहे, तर आज त्यांना मानवंदना देण्यासाठी इथे आपण म्हणजे नाही का प्रत्येक महिलेनी म्हणजे कुठल्याही जाती धर्माच्या महिलेनी इथं आलं पाहिजे, त्यांना मानवंदना दिली पाहिजे. कारण प्रत्येक अ, जाती धर्मामध्ये म्हणजे बाबासाहेबांनी असं केलं नाही की माझ्या समाजाला आरक्षण दिलं किंवा काय ज्या गोष्टी दिलेल्या आहेत पाहिजेत त्या, पण त्या तसं न करता त्यांनी प्रत्येक महिलेला त्यांनी जे काय त्यांना <clears throat> अ, म्हणजे हिंदू कोड बिल लिहिलेलं आहे वगैरे काय नाही का, अधिकार जे दिलेले आहेत प्रत्येक महिलेला, तर ते नक्कीच अ, ए, महिलेनी म्हणजे प्रत्येक महिलेनी की असं समजावं की बाबासाहेबांना वंदना मानवंदना देण्यासाठी इथे आलं पाहिजे.
मूल मूलभूत अधिकार मूलभूत अधिकार.
सर, तुम्ही कुठून आलात?
अ, मी तसा कोल्हापूरचा आहे, पण मुंबईमध्ये म, चळवळीमध्ये भाग माझा सहभाग असतो या. आणि ही जी आमची चळवळ आहे त्रिरत्न बौद्ध महासंघ ह्या माध्यमातून, तर आम्ही अगदी इथे चैत्यभूमीवरती आम्ही गेल्या अडतीस वर्षापासून हे काम करतो आहे. या ठिकाणी आम्ही जी तळागाळातून जी मंडळी येतात इथे अम, वंदना मानवंदना देण्यासाठी, त्यांच्या स्मरण करण्यासाठी, तर त्यांना जी काय आम्ही अ, बौद्धिक अ, चालना मिळावी यासाठी आम्ही त्यांना जास्तीत जास्त पुस्तकातून त्यांना बाबासाहेब कसे कळतील यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो.
या अगदी कमी किमतीत तुम्हाला या ठिकाणी हा जो स्टॉल आहे हा हा आहे आणि इथे येऊन तुम्ही पुस्तकं विकत घेऊ शकता. कमी किमतीत तुम्हाला खूप काही माहिती, इन्फॉर्मेशन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या पुस्तकाच्या माध्यमातून, पुस्तकातून दिलेली आहे. महानगरपालिकेने ही व्यवस्था केलेली आहे. अन्नदान वाटप कक्षामध्ये आहे आणि इथे महिलांसाठी एक वेगळी रांग असते, पुरुषांसाठी वेगळी रांग रांग असते. जे दुरून आलेत, खा खूप लांबून आलेत, ते आस्वाद घेतात इथे आणि प्रत्येकाला जेवण इथे दिलं जातं. हे बघा, बी एम सीने खिचडीचं नियोजन केलेलं आहे. इथे खिचडी तुम्हाला जेवणासाठी मिळते. कितने लोग अभी आप लोग कर्मचारी यहाँ पे काम कर रहे हैं?
पच्चीस लोग हैं यहाँ पे।
पच्चीस लोग, पच्चीस हजार.
जी जी, खाली एक स्टॉल पे पच्चीस लोग हैं, बाकी आगे काउंटिंग करेंगे तो कम से कम आठ सौ नौ सौ लोग हैं सर.
आठ सौ नौ सौ लोगों की आपकी टीम है जो महानगर पालिका से ये सब लोगों को सप्लाई कर रही है. ये बघा, यांचं मत आहे की आठशे ते नऊशे लोकांची टीम आहे आणि ही व्यवस्था, ही रांग बघू शकता. ही रांग काही कमी होणार नाही, ही संध्याकाळपर्यंत ही रांग असणार, कारण खूप लांबून लोकं आलेले आहेत. पण यांना विचार, दादा कुठून आलात?
मी कोल्हापूरवरून.
मग काल रात्री निघालात की?
काल रात्रीच निघालो आहे. याय जायला जरा हाल होतंय, पण आम दरवर्षी असाच आमचा उत्साह असतोय, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यासाठी इतकं केलं आहे, जे संविधान देशाला दिले, फक्त दीनदलितांसाठी दिलेलं नाही. नेहमी त्याचा वाक्यप्रचार होतोय की दिले दलितांसाठी दिलेलं आहे, दलितांसाठी लिहिलं आहे, पण हे संविधान आज या सहा डिसेंबरच्या निमित्तानं मला सांगू इच्छितो की हे संविधान पूर्ण अखंड देशासाठी आहे आणि जगभर या संविधानाचा वापर करून सर्व जगभराचा या संविधानाचा वापर होतोय. त्याच्यामुळं फक्त संविधान हे दीनदलितांसाठी नाही, तर बाबासाहेबांचं संविधान हे पूर्ण तळागाळातल्या लोकांच्यासाठी आणि भारतातल्या प्रत्येक नागरिकांसाठी, महिला असो, लेडीज असो, जेंट्स असो, लहान मुलं असतील, मुले असतील, सर्वांच्या हक्कासाठी हे संविधान आहे. जय भीम एवढंच सांगू शकतो.
ही रांग कुठे जाते?
हे गाभाऱ्यात जाते.
हां
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज अडुसष्टवा Mahaparinirwan Diwas आहे. भारतातील आणि परदेशातील सुद्धा, म्हणजे फॉरेन कंट्रीतील जे व्हिजिटर आहे, अभिवादन करते, अभिवादन करायला त्यांना माथा टेकण्यासाठी, नतमस्तक होण्यासाठी या ठिकाणी प्रचंड ही रांग तीन तारखेपासून चालू असते, तर आठ तारखेपर्यंत अविरतपणे ती रांग असते अभिवादन करण्यासाठी.
तुम्ही आम्हाला दाखवू शकाल कुठपर्यंत ही रांग गेलेली आहे?
हो हो why not, why not, या
सरांसोबत आपण आज जाऊयात.
No problem.
हां, मग तीन तारखेपासून कसा प्रतिसाद मिळतोय? खूप लोक येऊन.
प्रचंड उदंड प्रतिसाद आहे, प्रचंड प्रतिसाद आहे.
हां हां,
ह्या प्रतिसाद म्हणजे अफलातून आहे ह्या लाईनीमध्ये, आणि शिस्त, डिसिप्लिन आहे, शिस्तबद्ध पद्धतीने याच्यामध्ये कोण घुसत नाही, काय नाही. सर्व फॉलोवर जे अभिवादन करते सर्व एकदम शिस्तबद्ध पद्धतीने रांगेमध्ये ते त्या अभिवादन करण्याकरता गाभाऱ्यात जातात.
तर आपण ही रांग तुम्हाला दिसते, ह्या ही रांग बघा, ही रांग जी आहे त्या सर आपल्याला तिथे घेऊन जाणार आहेत जिथे त्यांना अभिवादन केलं जातं.
उत्तर विभाग क्रिमेटोरियम आहे, स्मशानभूमी इथं हे पण आहे, बर्निंग घाट म्हणजे पण इथं डेथ आहे ना, डेथ बॉडी इथं बर्न केले जाते संपूर्ण सर्व जाती धर्माचे, कॉस्मॉलॉजी हां सर्वचा हां सर्व जाती धर्माचे.
ओके,
आणि ही लाईनी पूर्ण ही लाईनी डायरेक्ट, हां आपण चाललो डायरेक्ट गाभाऱ्यात.
हां, हे आपण चाललो आता आता आपण गाभाऱ्यात जातोय आणि तिथे जाऊन त्यांना अभिवादन करण्यासाठी लाखोच्या संख्येमध्ये लोक येतात. तीन तारखेपासून हे सगळं चाललंय.
आणि संपूर्ण सैनिक व्यवस्था त्यासाठी जुडलेली, तैनात केलेली त्यांच्या सेवार्थ, जेवढं मेल फिमेल हे सर्व त्यांच्या सेवार्थ आम्ही सर्व व्यवस्थापक, ऑफिस बेरर, फंक्शनरी ॲक्टिव्हिटीज, ओटरी सर्व आम्ही त्यांच्या सेवार्थ इथं तैनात झालेले आहे.
अच्छा, ओके, हां,
हां, तर हे आठ तारखेपर्यंत चालू राहणार.
खूप चांगली सुविधा केली आहे. आधी मोबाईल हे सगळं नव्हतं, अजूनही लिहिलं आहे की मोबाईल बंद ठेवा. आणि ह्यांनी सांगितलं की पूर्वी शूज वगैरे सगळे रिमूव्ह करायचे बाहेर आणि मगच आतमध्ये एंट्री होती. बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया दुसरे अध्यक्ष भैयासाहेब उर्फ यशवंतराव आंबेडकर स्मारक चैत्यभूमी.
चैत्यभूमीचे हे शिल्पकार आहे यांनी हे सर्व स्मा हे पूर्ण स्मारक त्यांच्या हस्ते या ठिकाणी बांधण्यात आलेले.
हो,
ही जागा स्वतः त्यांनी महू ते मुंबई या ठिकाणी पदयात्रा करून हे संपूर्ण व्यवस्था काम केलेले आहे.
ओके.
त्यांची अर्धांगिनी, त्यांची सुविद्य पत्नी आदरणीय धम्मधारिणी महाउपासिका मीराताईजी आंबेडकर, ते गेल्यानंतर मीराताई आंबेडकर यांनी धम्माचा धुरा आपल्या हाती घेतलेला आहे. आणि त्यानंतर पंचेचाळीस ते पन्नास वर्ष अविरतपणे युद्ध पातळीवर अश्वगतीने ते काम करत आहे. पुऱ्या भारतभर पुऱ्या भारतभर शाखा आहे, भारतभर ही संस्था गेलेली आहे. इवन फॉरेनला पण आम्ही ते प्रयत्न करत आहोत. We are trying our level best.
Sir, इतक्या लोकांची व्यवस्था करणं आणि इतकी लोकं ह्या ठिकाणी येणं, ह्यावरती तुमचं किती बारकाईनं लक्ष असतं किंवा तुम्ही तुमच्या कमिटी मेंबर्सशी किंवा सगळ्यांशी पदाधिकाऱ्यांशी वगैरे संवाद साधता तेव्हा तुम्हाला काय अनुभव येतात हे करत असताना?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी जो सहा डिसेंबर आहे, परंतु बाबासाहेबांचे अनुयायी हे तीन तारखेपासूनच, ह्यावर्षी मी बघितलं तीन तारखेपासून इथे येत आहेत. तीन ते सात तारखेपर्यंत हा फ्लो चालू असतो अनुयायींचा. महाराष्ट्र नाही तर आता देशाभरामधून हे अनुयायी येत असतात सध्या, आणि ती संख्या काही लाखोच्या घरामध्ये जाते. आणि एवढ्या सगळ्यांची व्यवस्था करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा असेल, मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन आहे, त्याच्यानंतर स्टेट गव्हर्मेंट आहे, पोलीस प्रशासन आहे, हे सगळे आम्ही एकत्र बसून ह्यांचं नियोजन करत असतो की लोकांना, बाहेरून येणाऱ्या लोकांना कमीत कमी त्रास व्हावा, त्यांना भोजनाची व्यवस्था व्हावी, त्यांना झोपण्यासाठी व्यवस्था व्हावी, त्यांना स्वच्छता घराची व्यवस्था व्हावी, ह्या सगळ्यांसाठी आमचं तालमेल एक महिन्यापासून हे चालू असतं. भारतीय बौद्ध महासभेच्या अंडरमध्ये हे चैत्यभूमी आहे, जे बाबासाहेबांचं स्मारक आहे. सात डिसेंबरला एकोणीसशे छप्पन साली बाबासाहेबांना ह्याच ठिकाणी अग्निसंस्कार देण्यात आले आणि त्याच्यानंतर भारतीय बौद्ध महासभेने बाबासाहेबांचे पुत्र भैयासाहेब आंबेडकर त्यांनी ही चैत्यभूमीची निर्मिती केलेली आहे. आणि तेव्हापासून आज जर असं ऑब्झर्वेशन आमचं आहे की दरवर्षी हा अनुयायांची संख्याही वाढत जाते. हे आता काही एका जाती धर्मापर्यंत बाबासाहेब नाही, तर अनेक जाती धर्माचे ओबीसी, मुस्लिम बांधव, आदिवासी बांधव इथे मोठ्या संख्येने येतात. काल सकाळचं चित्र बघितलं असाल तर मुस्लिम महिला मोठ्या संख्येने आपल्या बुरख्यामध्ये आल्या होत्या इथे अभिवादन करून. ट्रान्सजनरेटर आहेत त्या येत आहेत. आता मी बारा वाजता त्यांच्याशी मी मुलाखत केली, एक पंचवीस एक लोकांचा त्यांचा ग्रुप आला. जे जे बाबासाहेबांचं म्हणजे आत्मसात करतायत, बाबासाहेबांना विचारांना आत्मसात करतायत, बाबासाहेबांचं लिटरेचर वाचतायत.
आणि त्यांच्या प्रश्नाची उत्तरं त्या लिटरेचर आणि बाबासाहेबांच्या विचारामध्ये मिळत आहेत, म्हणून ते बाबासाहेबांचे पाईक होत आहेत. हे कोणी त्यांना काही जबरदस्तीने इथे येत नाही. दुसरी गोष्ट, जो कन्सेप्ट आहे समाजामध्ये, बाबा पाया पडलं, बाबा इथे गेलं, चढावा चढवला की पावतील, हा इथे टोटली वेगळा व्ह्यूज आहे. इथे फक्त नतमस्तक होण्यासाठी येतात, काही मागण्यासाठी इथे येणारा कुठलाही, मला वाटतं कुठलाही माणूस नाही. मागणं वगैरे असलं काही नाही. तर बाबा कृतज्ञता व्यक्त करणं ह्या महामानवानी आमच्यासाठी एवढं केलेलं आहे. ही कृतज्ञता भावनेनी लोक आज संपूर्ण जुडलेले आहेत आणि त्या माध्यमातून ते ऊर्जा, प्रेरणा, शक्ती घेऊन आपापल्या गावी, आपापल्या शहरामध्ये जातात आणि तो विचारधारा आपल्या एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडं देताचा मी हा सगळा बघितलेला आहे. कारण बरेचसे लोक आपली यंग जनरेशन, मुलं बाळं जरा मोठी झालेली मुलं कॉलेजमध्ये गेले, त्या सगळ्यांना घेऊन येतात. हा वारसा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे चालतोय, म्हणून ही संख्या ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे.
चला, ही सगळी अ, विचारांची अ, जी सरणी आहे ती सुरू आहे आणि ती अजून पुढे चालू राहील अशी आशा करतो. तर आज आपण चैत्यभूमीत होतो आणि इथली इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल तर नक्की आम्हाला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून नक्की कळवा. पाहत राहा Shreshth Maharashtra.